जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आहेत जे आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे ठिकाण आहेत, ज्या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे, यांचे आतापर्यंत फॉर्म किती आले याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, यंदा तुम्ही पोलीस भरती द्यायला पाहिजे आणि याचा तुम्हाला काय काय फायदा आहे, कमीत कमी ग्राउंडची मेरिट किती लागणार आहे जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड असू शकतात, याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा हजारची पोलीस भरती चालू आहे, सर्वांना माहिती आहे. याच्यातले बरेचसे असे तीस चाळीस टक्के मुलं असेल किंवा पन्नास टक्के मुलं असेल यांचा फॉर्म भरून झालेला आहे. आता राहिलेल्यांचा फॉर्म बाकी आहे, ते पण हळूहळू पंधरा एप्रिल पर्यंत कंप्लीट होतीलच. आता अनेक मुलं असे आहेत जे ज्यांची इच्छा आहे पोलीस भरतीला तर उतरायचं, पण ग्राउंडची मेरिट म्हणजे मैदानी चाचणीची जी काही मेरिट आहे ती जास्त लागणार या भीतीपोटीच काही मुलं परीक्षेची तयारी करत नाहीये किंवा मैदानी चाचणीची तयारी करत नाहीये. तर पहा, सगळ्यात अगोदर तुमच्या मनातून भीती काढून टाका की तुमच्याकडून होणार नाही किंवा तुमच्याकडून ग्राउंड कव्हर होणार नाही. अजून तुमच्याजवळ बराच वेळ आहे. मी तर सांगतो, मैदानी चाचणीसाठी कमीत कमी चार ते पाच महिने तुम्हाला अजून भेटू शकतात. आणि खरंच जर तुम्ही मनापासून चार ते पाच महिने सराव केलात, मनापासून सराव केलात, प्रॉपर डाएट फॉलो केला तर तुमचा आरामात चाळीस प्लस ग्राउंड बनतो. चार ते पाच महिन्यामध्ये असे पण आम्ही मुलं पाहिलेले आहेत ज्यांनी पन्नास पैकी पन्नास ग्राउंड बनवलेला आहे. पण चला ठीक आहे, पन्नास पैकी पन्नास नाही तर तुमचं एवढं ग्राउंड तयार झाला पाहिजे. तुमच्याजवळ चार ते पाच महिने आहे, लक्षात घ्या. आणि महिलांसाठी तर खूप मोठी संधी आहे, कारण या भरतीमध्ये सुद्धा महिलांना जवळपास पन्नास टक्केच्या आसपास जागा दिलेल्या आहेत. म्हणजे जागा काय दिलेल्या आहेत, भरपूर जागा दिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना फायदा आहे. बघा, लक्षात घ्या, पन्नास मार्काचा आपल्याला मैदानी चाचणी आहे आणि कमीत कमी यामध्ये तुम्ही पंचवीस मार्क घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही पंचवीस मार्क घेतला घेणार तरच तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होता आणि लेखीसाठी एकास दहा या प्रमाणात तुम्हाला क्वालिफाईड करणार आहेत. काय करणार आहेत, एकास दहा या प्रमाणात क्वालिफाईड असणार आहे. लेखी आणि मैदानी यांची मेरिट मागच्या वर्षी ज्या पद्धतीने लागली त्याच पद्धतीने लागणार आहे, कारण कॉम्पिटिटर तसेच आहेत. पण मैदानी चाचणीमध्ये मित्रांनो जर तुम्ही ओपन कास्टमध्ये असाल तर ओपन जरी तुमचं कास्ट असेल तुम्ही प्रयत्न करायचा आहे सत्तेचाळीस पंचेचाळीस प्लस करण्याचा, परंतु तुम्हाला जर कमीत कमी मार्क मिळाले, कमीत कमी छत्तीस ते चाळीस जरी मार्क मिळाले ना मित्रांनो, तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. आता याचं कारण काय बघा, मागच्या वर्षी डबल फॉर्म, या डबल फॉर्मने पार धिंगाणा घातला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास चाळीस ते पन्नास टक्के मुलांनी डबल फॉर्म भरलेला होता. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण घेतलं, मुंबई या ठिकाणी ग्राउंडची मेरिट खूप जास्त लागली होती, कारण जे मुलगा जो मुलगा मुंबईला फॉर्म भरत होता तोच मुलगा इतर ठिकाणी सुद्धा फॉर्म भरत होता, त्यामुळे त्याने इतर ठिकाणी पण ग्राउंड दिले आणि मुंबईला सुद्धा ग्राउंड दिले, त्यामुळे मुंबईची मेरिट जी आहे ती जास्त लागली होती. पण यावर्षी तसं काही नाहीये किंवा कोणी प्रयत्न करूही नाही की तुम्ही डबल फॉर्म भरायला पाहिजे म्हणून. त्यासाठी तुम्हाला हा मुद्दा फायदेशीर आहे, तुम्ही एकाच ठिकाणी फॉर्म भरणार, फॉर्म भरताना तुम्ही विचार करूनच फॉर्म भरणार, त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी फायदा आहे. आणि काही जिल्हे बघा, मी सांगतोय आणि माझं जवळपास सत्य ठरतं, मागच्या वर्षीला पण वर्षी पण मुलांना मी योग्य ते मार्गदर्शन केलंच होतं. बघा काही ठिकाण अशी जाणार या वर्षी जिथं मैदानी चाचणी जो पंचवीस प्लस मार्क घेतलेला असेल तो सुद्धा लेखीसाठी क्वालिफाईड होणार. असे महाराष्ट्रातील भरपूर असे जिल्हे आहेत, मी आताच त्यांचे नावं नाही घेणार, पण असे काही जिल्हे जातील तिथं फक्त पंचवीस मार्क जरी तुम्हाला ग्राउंड मध्ये मिळालेले असेल तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. म्हणजे एवढी मोठी संधी तुम्हाला यावर्षी मिळणार आहे आणि त्या संधीचा जर तुम्हाला सोनं करायचं आहे ना मित्रांनो, तर हीच वेळ आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता इलेक्शनामुळे पुढची भरती होतील का नाही होणार कोणालाच गॅरंटी नाहीये, म्हणून आता जास्तीत जास्त पद भरली जाणार आहे. आणि तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी देईल की भरपूर असे ठिकाण होणार आहे ज्या ठिकाणी जागा वाढण्याची खूप जास्त शक्यता आहे. भरपूर असे जिल्हे असणार आहे ज्या ठिकाणी जागा वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचा तिथं फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट, फॉर्म भरताना तुम्हाला एक काळजी करायची आहे, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरायला घेणार त्या दिवशी ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्याचं अपडेट चेक करा, त्या जिल्ह्याच्या वेबसाईटला जाऊन अपडेट चेक करा. का? कारण जागांची जी काही संख्या आहे ती कमी जास्त होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ जर घेतला आपण मीरा भाईंदर या ठिकाणी ओपनच्या जागा कमी झालेल्या आहेत आणि कास्टच्या जागा अचानक वाढलेल्या आहेत, आजचीच न्यूज आहे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, ज्या ठिकाणी फॉर्म भरणार त्याचा अगोदर पूर्ण बघा, जागा तेवढ्याच आहेत का, तुमच्या कास्टला जागा आहेत की नाही आहेत, या गोष्टींचा विचार करा, मगच फॉर्म भरा. लक्षात घ्या, जरी तुम्हाला कमी मार्क मिळत असेल तरी सुद्धा तुम्ही प्रयत्न करायला सोडू नका, प्रयत्न चालू ठेवा. अजून तुमच्याजवळ चार ते पाच महिने आहे, या चार ते पाच महिन्यामध्ये तुम्ही ग्राउंड चाळीस प्लस आरामात करू शकतात. आणि जर होत नसेल तर ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे, तुम्ही या, तुमचं ग्राउंड आणि लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी करण्याची जिम्मेदारी आमची आहे. फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा चालू आहे आपली, ज्याच्या माध्यमातून तुमचं संपूर्ण पोलीस भरतीची तयारी होऊन जाईल. जर तुम्हाला यायचं असेल तर या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे, double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी रोजी संध्याकाळी पाच वाजता आपण मोफत सेमिनार सुद्धा ठेवलेला आहे ठाण्यामध्ये, जेणेकरून पोलीस भरतीची तुम्ही आत्तापासून तयारी कशी करायला पाहिजे, कोणते प्लॅन करायला पाहिजे, अभ्यासक्रम कसा हाताळला पाहिजे, या संपूर्ण तयारी तुम्हाला करून घेतली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सोमवारी सुद्धा येऊ शकतात, नाव नोंदणी करण्यासाठी सुद्धा या नंबरवरती वरती तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि महत्वाचं मित्रांनो, जे मी तुम्हाला बोललो होतो की काही ठराविक जिल्हे मी काढलेले आहेत ज्या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत, तर त्यापैकी तुम्हाला सर्वात महत्वाचा जिल्हा सांगतो मी, सीपी मुंबई. या ठिकाणी आतापर्यंत एक लाख सत्तर हजार प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. म्हणजे फॉर्मची संख्या हळूहळू वाढत चालली आहे, एक लाख सत्तर हजार पर्यंत फॉर्म आलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे दुसरं महत्वाचं घटक म्हणजे ठाणे शहर या ठिकाणी सुद्धा दहा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. आणि छत्रपती संभाजीनगर जेल पोलीसला सुद्धा सदोतीस हजार प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. असे काही महत्वाचे ठिकाण आहेत. आणि मीरा भाईंदरला सुद्धा जवळपास चौदा हजारापेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. मीरा भाईंदर या ठिकाणी चौदा हजारापर्यंत, त्याच्यापेक्षाही जास्त फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. फॉर्मची अपडेट मी उद्या तुम्हाला सकाळी शंभर टक्के देणार. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, त्या संदर्भात मी सविस्तर माहिती तुम्हाला शंभर टक्के देईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता थांबण्याची वेळ झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.